नमस्कार. आज आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 155 वर बोलणार आहोत. आपल्याकडे काही शासकीय परिपत्रकं आणि न्यायालयीन माहिती पण आहे यावरची. जमिनीच्या नोंदींमधला लेखन प्रमाद म्हणजे काय आणि तो कसा दुरुस्त करायचा हे समजून घेऊया. सुरुवात करूया.
हो, नक्कीच. जमिनीच्या नोंदी अगदी अचूक असणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला माहीतच आहे. कलम 155 हे खास अशा चुकांसाठी आहे ज्या फक्त लिहिताना होतात. म्हणजे समजा स्पेलिंग चुकलं किंवा आकडा लिहायचा राहिला किंवा वेगळा लिहिला गेला. पण एक गोष्ट महत्त्वाची, ही चूक मूळ आदेश किंवा ती नोंद तयार करताना झालेली असावी. नंतर हेतुपुरस्सर काहीतरी बदललेलं नसावं.
अच्छा, म्हणजे साध्या भाषेत लिहिण्यातली किंवा टायपिंगमधली चूक. मग हे दुरुस्त करायचे अधिकार कोणाला आहेत? जिल्हाधिकाऱ्यांकडे की तहसीलदारांकडे?
कायद्याप्रमाणे बघितलं तर मूळ अधिकार जिल्हाधिकाऱ्यांचेच आहेत. पण व्यवहारात हे अधिकार बहुतांशी तहसीलदारांना दिलेले असतात.
अच्छा.
पण इथे एक गोष्ट आहे, तहसीलदार स्वतःच्या मनाने हे अधिकार नायब तहसीलदारांना किंवा दुसऱ्या कुणाला देऊ शकत नाहीत.
म्हणजे त्यासाठी वेगळी परवानगी लागते.
हो, त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची स्वतंत्र परवानगी लागते आणि कोणतीही दुरुस्ती करायच्या आधी ज्यांचा संबंध आहे त्या सगळ्यांना नोटीस देणं, त्यांचं म्हणणं ऐकून घेणं हे बंधनकारक आहे.
हे खरंच महत्वाचं आहे. नुसते अधिकार असून उपयोग नाही, प्रक्रिया पाळायला हवी. आता सगळं कम्प्युटराइज्ड होतंय, त्यामुळे काही वेगळ्या प्रकारच्या चुका पण समोर येत असतील ना?
अगदी बरोबर विचारलात. काय होतं, अनेकदा जुना हस्तलिखित सातबारा असतो ना, म्हणजे जमिनीची मालकी, पिकांची नोंद वगैरे, त्यात नाव बरोबर असतं, पण कॉम्प्युटरमध्ये एंट्री करताना काना, मात्रा, वेलांटी चुकते.
हो, होतं असं.
किंवा समजा क्षेत्रफळ हेक्टरमध्ये आहे ते एकरमध्ये नोंदवलं जातं. अशा चुका कलम 55 खाली दुरुस्त करता येतात आणि यासाठी आता ई हक्क प्रणालीमध्ये सोय केली आहे. जवळजवळ 9 प्रकारच्या दुरुस्ती आहेत तिथे. खात्यात दुरुस्ती, फेरफार नंबर बदलणं, क्षेत्रफळ दुरुस्ती करणं.
अरे वा, हे तर खूपच सोयीचं झालंय म्हणायचं. पण मग याचा गैरवापर होऊ शकतो का? म्हणजे कलम 55 वापरून मोठे बदल करता येतात का नोंदींमध्ये?
हां, हा खूप कळीचा मुद्दा आहे. हे स्पष्टच करायला हवं की कलम 55 फक्त आणि फक्त लेखन प्रमाद म्हणजे क्लेरिकल एररसाठीच आहे. या कलमाचा आधार घेऊन मूळ हक्कांमध्ये बदल करता येत नाही, अजिबात नाही.
उदाहरणार्थ?
म्हणजे असं बघा, वारसांमधून एखाद्याचं नाव कमी करायचं असेल किंवा जमिनीवरचा बोझा म्हणजे कर्ज वगैरे कमी करायचं असेल किंवा कुळ कायद्याचे शेरे असतात बघा, ते बदलायचे असतील, तर या गोष्टी कलम 55 खाली करता येत नाहीत.
अच्छा.
त्यासाठी रीतसर दुसरी कायदेशीर प्रक्रिया आहे, तीच करावी लागते.
म्हणजे चूक काय झाली होती आणि मूळ बरोबर नोंद काय होती याचे कायदेशीर पुरावे लागतीलच. मग या प्रक्रियेत काय अडचणी येतात सहसा? काय त्रुटी दिसतात?
बऱ्याचदा काय दिसतं की सर्व संबंधितांना नोटीस पाठवली जात नाही किंवा त्यांचं म्हणणं नीट ऐकून न घेताच आदेश दिले जातात.
अरे देवा!
कधीकधी तर जी चूक खरं तर लेखन प्रमाद नाहीये, म्हणजे एखादं नावच कमी जास्त करायचं आहे कब्जेदार सदरी, त्यासाठी पण याचा वापर होतो. किंवा मग क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी काहीतरी रिपोर्ट दिला की त्यावर विसंबून सखोल चौकशी न करताच निर्णय होतो. ही प्रक्रिया जरी संक्षिप्त चौकशी असली तरी तिला कायद्यात न्यायिक कार्यवाहीचा दर्जा आहे.
म्हणजे कायदेशीर प्रक्रिया पूर्ण पाळावीच लागते.
हो, नैसर्गिक न्यायाची तत्त्व पाळावी लागतात. म्हणजे दोन्ही बाजू ऐकणं, नोंदी ठेवणं, हे नाही झालं तर ती दुरुस्ती कोर्टात टिकत नाही, प्रकरण अजून लांबतं.
ही न्यायिक कार्यवाही आहे हे महत्वाचं आहे. मग अर्ज कसा करायचा यासाठी? आता सगळं ऑनलाईन झालं असं ऐकलंय.
हो, बरोबर. 25 जुलै 2023चा शासन निर्णय आहे. त्यानुसार कलम 155चे अर्ज आता फक्त ऑनलाईनच स्वीकारले जातात. ई हक्क प्रणाली आहे त्यासाठी. प्रत्यक्ष अर्ज आता स्वीकारले जात नाहीत.
आणि यात काय काय दुरुस्त करता येतं ऑनलाईन?
नाव, क्षेत्रफळ किंवा इतर हक्कांमधील ज्या लेखन चुका आहेत त्या दुरुस्त करण्याची सोय आहे. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे नागपूर खंडपीठाचा एक निकाल आहे. त्यानुसार अशा दुरुस्तीसाठी कोणतीही कालमर्यादा नाही. लिमिटेशन पिरियड ज्याला म्हणतात तो नाहीये.
म्हणजे कितीही जुनी चूक असली तरी अर्ज करता येतो.
हो, करता येतो. पण अर्थात याचा अर्थ असा नाही की विनाकारण उशीर करावा. कार्यवाही वेळेत व्हावी असे शासनाचे निर्देश आहेतच.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की कलम 155 हे जमिनीच्या नोंदींमधल्या साध्या लिखाणातल्या चुका दुरुस्त करण्यासाठी खूप महत्वाचं साधन आहे. पण त्याचा वापर अगदी काळजीपूर्वक आणि कायद्याच्या चौकटीतच करायला हवा. विशेषतः ज्यांचा संबंध आहे त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्याची संधी मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आता सगळं ऑनलाईन होतंय, वेग वाढतोय कामाचा. मग अशा वेळी कलम 155च्या प्रक्रियेत जे कायदेशीर बारकावे आहेत, जसं की सगळ्यांना नोटीस देणं, सुनावणी घेणं, याचं पालन खऱ्या अर्थाने किती होतं? तंत्रज्ञानामुळे वेग यायला हवा, पण त्यामुळे नैसर्गिक न्यायाच्या तत्वांना धक्का तर लागत नाही ना? याची खात्री कशी करायची? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.